मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सर्वांना राजकीय क्षेत्रातील मंडळी, वारकरी पंथातील मंडळी, अन्य पंथातील सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आली, त्या सर्वांना मनोभावे वंदन करतो. आमच्या संप्रदायामध्ये एक सूट आहे साहेब, सगळ्यांची नावं नाही घेतली तरी कोणी रुसत नाही. त्याचं कारण आमचा जय जयकारच तसा आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम, दोन म्हटलं की मधले हिशोबात धरायचे. आज अतिशय सर्वांनाच आनंद होतो. साहेब सहज बसता बसता मला म्हणाले, ही मांडणी बरोबर आहे का? मी म्हटलं साहेब याच्याहून आम्हाला वाटतं की तुम्ही पहिला अभंग वाचता मग हे करता. दोही भाई संताची सभा, सिंहासनी उभा श्री विठ्ठल. हे सहज आहे. ज्यांच्या चार पिढ्या साधू संताच्या वारकऱ्याच्या सेवेत आहे, त्याच्या तीन पिढ्याचा तर आमचा जवळचा संबंध आहे. सन्माननीय बाळासाहेबजी विखे विखे पाटील गेले, आता राधाकृष्णजी विखे पाटील जे पालकमंत्री, सुजय दादा, आताच आमची भावकी आली शिवाजीराव कर्डिले दाढी काढल्यामुळे, नाही तर मलाच शिवाजीराव समजायचे, आपण बसू शकतो. बऱ्याच वेळा त्यांच्याच कार्डावर मी टोल नाका वाचवायचो. ड्रायव्हरला नुसतं कार्ड दाखवतो, साहेब आहे का गाडीत? मी काच खाली करायचो, का रे? अरे आहे साहेब. बरेच दिवस तुम्ही का दाढी काढली कळत नाही. संघ शक्तौ कलौ युगे. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सर्व सांगितलेलं आहे. आमचे लहवीतकर बाबा म्हणजे आमचे दांडेकर मामाच आहे, बस त्यांच्या पुढे सगळे वक्ते मंडळी. आज याची गरज आहे जे आमचे उद्धव बाबांनी धावपळ केली, साहेबाच्या जे मनात होतं की सगळ्या महाराज मंडळींनी एकत्रित यावं. सध्या दुर्जनांचा प्रभाव का? एकच उत्तर आहे, सज्जनांच्या संघटनेचा अभाव, हे त्याचं उत्तर आहे. मस्के पाटील, सज्जन एकत्रित येत नाही म्हणून दुर्जनांचा प्रभाव आहे. ही बिमारी आताची नाही कलेक्टर साहेब, रामचंद्राच्या वेळेला हा मोठा आजार होता. दोन प्रसिद्ध संत होते ज्यांचं पटत नव्हतं, एक विश्वामित्र, एक वसिष्ठ.
पहिल्यांदा रामचंद्र प्रभू, इतकं विकोपास, इतकं विकोपास. अभंग साहेब, तुम्हाला तुमचं महत्व माहीत नाही. हे जेवढे साडेपाच हजार कीर्तनकार रोज कीर्तन करतात महाराष्ट्रात, पण तुमचं नाव घ्यावं लागतं. प्रस्तुत कीर्तनाकरता घेतलेला अभंग, नंतर सुरुवात. काय माहित. आणि त्यात पुन्हा पांडुरंग. एवढं विकोपास, कितीतरी लेकरं वसिष्ठाची विश्वामित्राने मारली. हे रामचंद्राच्या वेदचा आधार सांगतो. पण या दोन्ही विरोधक संताला एकाच व्यासपीठावर आणून बसवलं ते श्रीरामाने. पहिली सज्जनाची संघटना केली, मग रावणासारख्या दुर्जनाचा नायनाट झाला आणि मग रामराज्य आलं. ते काम आता आमच्या रामाने केलं, जे पालकमंत्री आहे. पहिली सज्जनाची संघटना अतिशय सुंदर. बरं का कुलकर्णी साहेब, सगळे पाहिलं आम्ही. त्याच्या आधी आमचे नंदुभाऊ असतील, तिथले स्थानिक महाराज असेल, देवीदास शास्त्री असेल, त्यांना ज्या ज्या उणीवा होत्या त्यांना जास्त उणीवा त्यातल्या कळतात, ते तिथे स्थानिक आहे आमचे उद्धव बाबा, त्यांनी सगळ्या सूचना तुम्हाला दिल्या. पण त्याच्याही पलीकडचं सगळी पूर्तता आम्ही पाहिली. पण मग लक्षात आलं की यांचं आडनाव कुलकर्णी काय, हे ज्ञानेश्वर महाराजांचंच आडनाव होतं. माऊलींना मनोगत वळखे मुंगीची, तसं जे जे वारकऱ्याच्या मनात होतं. साधा पानाच्या टपरीवाला दुकानदार लिहितो, जे तुमच्या मनात ते आमच्या पानात. ते जे जे बरं का साहेब, जेवढं जेवढं आमच्या वारकऱ्याच्या मनात होतं ते सगळे तुम्ही पूर्तता त्यामध्ये दाखवली, आनंद झाला. माझ्या उद्धव बाबांनी सांगितलं गोमाता. पुन्हा कलेक्टर साहेब, नगराचं नामकरण अहिल्या देवी नगर, अहिल्यानगर. पुन्हा मराठी भाषेचा दर्जा. या तिन्ही गोष्टी मी दोनच मिनिट घेतो बस, तिन्ही गोष्टी. वेदामे वचनम विप्रामुखम गावस्तनुर्मम अंगाणी देवता यूयम साधव ह्यसौ हृदय. भगवान सांगतात वेद माझं वचन आहे, ब्राह्मण माझं मुख आहे, देवता माझं अंग आहे, साधू माझे प्राण आहे, पण गाय माझं शरीर आहे. त्या गोमातेलाही दर्जा मिळाला. राज्य पुन्हा हा राज्य माता, तशी मराठी भाषा.
आताच आमच्या देवीदास बाबांनी सांगितलं, इंदुरके बाबा, ही अनादी भाषा आहे. आणि मी एका शब्दकोशात ऐकलं की अनादी कशाला म्हणतात, लिखाण आणि उच्चारण एक आलं की त्याला अनादी म्हणायचं. इंग्रजी ही तोकडी भाषा आहे, तिला पाचच स्वर आहे, ए ई I O U. जगातली श्रीमंत भाषा, सोळा स्वर लाभलेली एकच भाषा आहे मराठी. म्हणून माझा मराठाची बोल कौतुके, अमृताते पैजा जिंके. आपण लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये उच्चारण वेगळे, लिखाण वेगळे आहे. क ची गरज आहे तर के, ब ची गरज असेल तर बी. तसं मराठीत नाही, उच्चारायचा क लिहायचाही क, उच्चारायचा ब लिहायचाही ब. म्हणून व्याख्या अनादीची आहे की उच्चारण आणि लिखाण जिचं एक येतं त्याला अनादी म्हटलेलं आहे. म्हणून मराठी भाषा उच्चार सारखे असले तरी अर्थ एक नसतो. कधी कधी एकवीस एकवीस बावीस बावीस शब्द आता जेजुरकी बाबाच्या पुढे आम्ही काय सांगावं. इंग्रजीचा एकच शब्द पाठ करायचा असतो, K I N G king means राजा. मग काय म्हणता तुम्ही, इंग्रजीला गरीब म्हणता, मराठीला श्रीमंत म्हणता. हा, मग इंग्रजी सगळ्या जगात चालते आणि मराठी महाराष्ट्रातच का? अरे इथंच उत्तर आहे का, व्यापून असते तिला गरिबी म्हणतात, मोजकी असते, तिचं नाव श्रीमंती आहे. एखाद्या गावात साहेब नव्वद घरं गरीब असतात, दहाच घरं श्रीमंत. म्हणून सगळ्या जगात जा, गरिबीचं दर्शन कुठेही आहे तुम्हाला विखे पाटील, कुठेही आहे, कोण्याही विमानतळावर उतरा, गरिबी दिसेल तुम्हाला, इंग्रजीत बोलणार दिसेल, पण श्रीमंतीचं दर्शन घ्यायला महाराष्ट्रातच यावं लागेल. आणि म्हणून ज्ञानराज शब्द तर सर्वांना माहिती आहे. ज्ञानराज शब्दाचा अर्थ काय आहे? राज राज येते म्हणजे शोभायमान. अरे ज्ञानालाही ज्याच्यामुळे शोभा आली ते माऊली ज्ञानराज, ज्यांच्यामुळे ज्ञानालाही शोभा आली. पुन्हा अहिल्यानगर, एका एका युगात एका एकाला पदवी मिळाली. हे आहे का हबप कोणालाही मिळते लगेच. एका युगात एक पदवी. सत्ययुगात नळराजाला पदवी होती साहेब, पुण्यश्लोक. त्रेतायुगात राजा जनकाला पदवी होती, पुण्यश्लोक. द्वापार युगात धर्मराजाला पदवी होती, पुण्यश्लोक. आणि कलियुगात एकच पुण्यश्लोक, ती अहिल्या देवी. त्या मातेला आता न्याय मिळाला. ज्या नगरात, ज्या जिल्ह्यात त्या माऊलीचा जन्म झाला, तिच्या नावानं हे नगर झालं. तुम्हाला आम्हाला ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. आता जाता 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 सांगतोच एक मिनिट. पुढे सर्वांची जबाबदारी आहे. आपण सगळे गोपाळ आहोत. गोपाळांनी किती काठ्या लावल्या झिंदुरके बाबा, तरी गोवर्धन उचलला नाही. कृष्णाच्या करांगोळीत ताकद आहे. नुसती अशी करांगोळी लावली तर तीनशे कोटीचा गोवर्धन नेवाशाचा. आ? आठशे? अरे बा, मग तुम्ही घरी गेल्यावर विचार करा, ज्याच्या करांगोळीनं आठशे कोटीचा गोवर्धन उचलतो त्याचा पूर्ण हात लागल्यावर काय होत असेल? नुसती करांगोळीच लागली, आता तुम्ही काळजी करू नका. झाली वेळ झाली. नाही नाही मला माहिती आहे, बरोबर करतो, साहेबांनाही माहिती आहे. ते सगळी तयारी झाली होती बरं का लविकर बाबा. जा रे, राजा जनकाच्या वतीनं शतानंदजीला पाठवण्यात आलं. विश्वामित्रजीला म्हणाव तुमच्यासोबतचे दोन पोरं आहे, स्वयंवर मंडपात आणा म्हणाव. आता अर्धाच मिनिट घेतो. शतानंदजी आले. चलो महाराज, आपके साथ दो राजकुमार है, उनको साथ लेकर बुलाया है महाराज जनक जी ने स्वयंवर मंडप में. विश्वामित्र खड़े हो गए, बोले चलो राम लखन, हम देखते हैं आज विजय किसकी होने वाली. लखन जी सामने आकर के बोला, बाबा मैं यहां जवाब दूं क्या? क्या विजय किसकी होने वाली? बोल. जिसके ऊपर आप जैसे संतों की कृपा है, विजय उसी की होने वाली है. आता आपल्यावर जबाबदारी आहे, थोड्या दिवसात हे काम आहे, एवढा ऐका. जय श्रीराम.
धन्यवाद बाबा. यानंतर माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा या न्यायानं ज्या घराण्याची आजपर्यंतची वाटचाल आहे त्या घराण्याचे मार्गदर्शक व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब.